नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अचानक असं काय घडलंय ज्यामुळे नव्वद दिवसांसाठी शुल्क लादण्याचा निर्णय स्थगित केला? हा प्रश्न संपूर्ण जगाला पडलाय. ट्रम्प यांनी या मुद्द्यावर त्यांचे जवळचे मित्र एलॉन मस्क यांचा सल्ला नाकारल्यामुळे या प्रश्नाला महत्त्व प्राप्त झालंय. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जपान असल्याचे बोलले जाते. जपाननं त्यांच्याकडे असलेले अमेरिकन बॉन्ड मोठ्या प्रमाणात विकण्यास सुरुवात केली आहे. यामुळे अमेरिकन सरकारी तिजोरीवरती दबाव येण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रस्तावित द्विपक्षीय व्यापार करारावर अमेरिकेसोबतच्या वाटाघाटीमध्ये सरकार देशाचे आणि लोकांच्या हिताचे रक्षण करेल आणि घाईघाईने कोणतेही पाऊल उचलणे योग्य ठरणार नाही, असे वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितले. इंडिया फर्स्ट या दृष्टिकोनासह आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेने मार्ग निश्चित करून देशातील सर्व व्यापार वाटाघाटी चांगल्या प्रकारे प्रगती करतायत, असंही त्यांनी सांगितले. युरोपमधल्या प्राण्यांमध्ये फूट अँड माउथ आजार वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर युनायटेड किंगडमनं आजपासून युरोपमधल्या देशांमधून मांस आणि दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीवरती बंदी घातली आहे. युकेमध्ये प्रवेश करणाऱ्या प्रवाशांना आपल्यासोबत वैयक्तिक वापरासाठी मेंढी, बकरी, गाय, डुकराचे मांस आणि दुग्धजन्य पदार्थ आणता येणार नाहीत. याशिवाय सँडविच, चीज, कच्चं मांस आणि दूध आणण्यावरही बंदी असणार आहे. अमेरिकेत तीस दिवसांहून अधिक काळ वास्तव्यास असलेल्या सर्व परदेशी नागरिकांना संघीय सरकारकडे नोंदणी करणं अनिवार्य असल्याचं अमेरिकी सरकारने स्पष्ट केलंय. याचं पालन न केल्यास त्यांना कठोर दंड, तुरुंगवास तसंच हद्दपारीला सामोरं जावं लागेल असा इशारा देण्यात आलाय. या आठवड्यात पूर्व भारतातील बिहार राज्य आणि शेजारच्या नेपाळमध्ये झालेल्या विलक्षण तीव्र वादळात किमान एकोणसत्तर जणांचा मृत्यू झाला असून दरवर्षी अचानक पूर आणि वीज कोसळल्यानं हजारो लोकांचा मृत्यू होतो. परंतु शास्त्रज्ञांनी असा इशारा दिलाय की वाढत्या जागतिक तापमानामुळे तीव्र हवामान घटनांचा प्रवाह सुरू होतोय. अमेरिकेचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची सेंट पीटर्सबर्गमध्ये भेट घेतली आहे. यावेळी युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करण्याबाबत त्यांच्यात चर्चा झाली आहे. रशियाचे विशेष दूत किरिल दिमित्रीव यांनीही चर्चा फलदायी झाल्याचं म्हटलंय. जर इराणने आपला अणु कार्यक्रम सोडला नाही तर त्याला सर्व किमती मोजावे लागेल, हे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना कळावे असे वाटते, असे त्यांच्या प्रेस सचिवांनी अमेरिका आणि इराणी प्रतिनिधी मंडळामधील आज होणाऱ्या चर्चेपूर्वी पत्रकारांना सांगितले. Papua New गिनीच्या न्यू आयर्लंड प्रदेशाच्या किनाऱ्यावर आज सहा पूर्णांक दोन तीव्रतेचा भूकंप झाला. अमेरिकन भूगर्भीय सर्वेक्षणनुसार हा भूकंप कोकोपो पासून एकशे पंधरा किलोमीटर अंतरावर समुद्रात बहात्तर किलोमीटर खोलीवर जाणवलाय. भूकंपाचा धक्का जोरदार होता, परंतु कोणताही मोठा धोका नाही.
कोलंबिया विद्यापीठातील पदवीधर विद्यार्थी महमूद खलील यांनी राष्ट्रीय सुरक्षेचा धोका असल्यानं अमेरिकेतून हाकलून लावलं जाऊ शकतं असं लुईझियानामधील एका इमिग्रेशन न्यायाधीशानं पॅलेस्टिनी समर्थक निदर्शनांमध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्याला हद्दपार करण्याच्या कायदेशीरतेवरील सुनावणी दरम्यान आढळून आलंय. तैवानच्या अधिकाऱ्यांनी अमेरिकन अधिकाऱ्यांसोबत पहिली टॅरिफ चर्चा सुरू केली आहे. दोन्ही बाजू लवकरच पुढील चर्चा करण्यास उत्सुक आहेत असे बेटाच्या सरकारनं शनिवारी सांगितले. बत्तीस टक्केच्या शुल्काचा सामना करणाऱ्या प्रमुख सेमीकंडक्टर उत्पादक तैवानने तक्रार केली की ते अन्याय आहेत, परंतु त्यांनी अमेरिकेसोबत प्रस्ताव मांडण्यासाठी त्वरित हालचाल केली आहे. शून्य शुल्क व्यवस्था आणि देशात मोठ्या प्रमाणात खरेदी आणि गुंतवणुकीची ऑफर दिली आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर कुमार यांनी आज सौदी अरेबियात जाऊन हज यात्रेची तयारीची पाहणी केली आहे. हज यात्रेसाठी राहण्याची उत्तम सोय आणि स्वच्छतेबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय. हज यात्रेसाठी भाविकांनी सुविधा पुरवण्यात सरकार कोणतीही कसर ठेवणार नाही असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं समाज माध्यमांद्वारे म्हटलंय. देशभरात सध्या पोषण पंधरवडा राबवण्यात येत असून या अंतर्गत गरोदर तसेच स्तन्यदा माता आणि बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सकस आहार पुरवण्यावर भर दिला जातोय. अहिल्यानगर ग्रामीणचे बाल विकास प्रकल्प अधिकारी दीपक म्हेत्रे यांनी याविषयी माहिती दिली आहे. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दले आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली असून नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळख असलेल्या विजापूर भागात सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यात जोरदार चकमक झाली आहे. सुरक्षा दलांनी या चकमकीमध्ये दोन नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलंय. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा फेडरेशन आयोजित विश्वकरंडक स्पर्धेत भारतानं चार सुवर्ण पदकं, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह आठ पदकं जिंकून चीननंतर दुसरं स्थान मिळवलंय. इंग्लंडचा माजी वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसनने अनेक वर्ष आपल्या देशाचे प्रतिनिधित्व केलंय. तो कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाजही असून अँडरसनला आता एक मोठा सन्मान मिळणार आहे. अँडरसनला आता अनेक वर्षांपासून क्रिकेटमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल इंग्लंडचा सर्वोच्च पुरस्कार मिळणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.